सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परभणी प्रकरण जे आहे याचा इम्पॅक्ट होत आहे. त्या ठिकाणी संविधानाची जी आहे विटंबना करण्यात आली आणि ती विटंबना झाल्यानंतर या शासनाच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून त्याला मातेफिरू घोषित केलं जातं आणि या प्रकरणावरती पडदा टाकण्याचं काम केलं जातं. खरं तर हे जी प्रकरण आहे याच्या मागे देखील एक षडयंत्र, बुद्धीचा वापर करून या प्रकरणाला शह देण्याचं काम केलं जात आहे. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ईव्हीएम मशीनची चर्चा सुरू असताना या ठिकाणी संविधानाची बदनामी करून हा जो ईव्हीएमचा जो मुद्दा आहे तो डायव्हर्ट करण्याचं जे काम आहे ते जाणीवपूर्वक या ठिकाणी केलं जात आहे. या संदर्भामध्ये आज बहुजन समाजामधील विविध पक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी या घटनेचा, परभणी प्रकरणाचा निषेध म्हणून सर्वपक्षीय निवेदन देण्यात आलेलं होतं. तर याच्या संदर्भामध्ये आपल्या सोबत बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील जी ओहोळ आहेत, त्यांच्याकडून आपण जानका माहिती घेणार आहोत. तर काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्ही विविध संघटनेच्या माध्यमातून निवेदन देण्याला देण्यात आलेलं आहे, नेमकं काय तुम्ही या संदर्भामध्ये आंदोलनाची भूमिका घेणार आहात?
नऊ तारखेला जी परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ही जाणीवपूर्वक घडवून आणलेली घटना आहे. त्या दिवशी बांगलादेशमध्ये जे उद्रेक झालेला आहे आणि भारतामधली जी मीडिया आहे, ही सोशल मीडिया जी आहे, सोशल मी तुमच्या मीडियाबद्दल बोलत नाही, जी टीव्ही चॅनेल आहेत जे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहेत, हे जे चित्र निर्माण करतात की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अन्याय आणि अत्याचार होतो आणि हे ह्याचाच प्रतिसा प्रतिसा हे उमटलं ह्याच्यामध्ये आपले परभणीमध्ये. त्या दिवशी परभणीमध्ये सकाळच्या वेळेस एक रॅली निघाली हिंदू लोकांची आणि त्या रॅलीमध्ये हा जो मातीफेर म्हणून घोषित केला जातो शासनाकडून, हा खरंच मातीफेर आहे का? कारण फक्त या परभणी शहरामध्ये अनेक पुतळे आहेत, अनेक पुतळे असताना त्या बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी किंवा सर्व पुतळ्यापाशी एक होमगार्ड दिलेला आहे, सिक्युरिटी दिलेली आहे, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासले सिक्युरिटी गार्ड गेल्या पंधरा दिवस गैरहजर आहे. मग प्रशासन काही झोपा काढत आहेत का? या महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस बौद्ध यांची भांडणं लावण्याचं षडयंत्र महाराष्ट्रामध्ये गेल्या वीस वर्षापासून चाललं आहे. आपण पाहिलं खैरलांजी खैरलांजी हत्याकांडामध्ये सुद्धा हे षडयंत्र आपल्या बहुजन चळवळीमधील जे विचारवंत आहेत, संघटना आहे, त्यांनी हाणून पाडलं. त्यानंतर कोपर्डी झालं, त्या कोपर्डीच्या घटनेमध्ये सुद्धा या महाराष्ट्रामध्ये दलित विरुद्ध मराठा लावण्याचं षडयंत्र केलं आणि तीच षडयंत्र आज या देशामध्ये चालू आहे आणि तेच हे परभणीमध्ये चालू आहे. परभणीमध्ये अनेक युवकांना आज अटक केलेली आहे, अनेक युवकांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. हे कारण या महाराष्ट्रामधली जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा वापर करून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. याची चर्चा बंद करण्यासाठी असे षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये केले जात आहेत. याला बहुजन समाज बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनातील कार्यकर्ते कदापि सहन करणार नाहीत आणि ह्यांचे हे षडयंत्र हाणून पाडू आणि भविष्यामध्ये त्या मास्टर माइंड कोण आहे याची चौकशी न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे परभणीमध्ये घडलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडू नये याची जर काळजी फडणवीस सरकारला घ्यायची असेल तर त्यांनी तात्काळ त्याला अटक करावी. मास्टर माइंड कोण आहे कोण आहे हा शोधावा.